Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
गारगोट्या व तूप. एके दिवशी भगवान बुद्धांकडे एक तरुण माणूस रडत रडतच आला. बुद्धांनी त्याला विचारले, "तरुण माणसा, काय झाले? का रडतोस?" "भगवान, माझे वृद्ध वडील काल मरण पावले." "खरंच? मग मी काय करू शकतो? रडून तर काही आपण मरण पावलेल्या व्यक्तीला आणू शकत नाही." "होय भगवंत, रडून काही माझे वडील परत येऊ शकणार नाहीत हे मी समजू शकतो. पण भगवान, मी आपल्याकडे एक विशेष विनंती करण्याकरिता आलो आहे. कृपया माझ्या मृत पित्यासाठी आपण काहीतरी करा." "अरे रे, मी तुझ्या मृत पित्यासाठी काय बरं करू शकतो? भगवंत, नाही म्हणू नका. कृपया काहीतरी करा. आपण एवढे सामर्थ्यवान आहात, आपण नक्कीच हे करू शकाल. हे छोटे मोठे धर्मगुरू, पुरोहित, पंडे वगैरे मंडळी मृत माणसाच्या मुक्तीसाठी बरेच कर्मकांड करतात आणि सर्व कर्मकांडाची पूर्तता झाल्यावर मृत माणसासाठी स्वर्गाचे दार उघडले जाते. त्याला स्वर्गात प्रवेश करण्याचा परवाना दिला जातो. भगवंत, आपण तर थोर सामर्थ्यवान आहात. आपण जर माझ्या पित्यासाठी काही कर्मकांड केले तर त्यांना नुसता प्रवेश परवानाच काय, पण स्वर्गात कायम वास्तव्य परवाना पण मिळू शकेल. आपण जरूर काहीतरी कराच." तो बिचारा तरुण इतका भावविवश झाला होता की कोणतीही तात्विक चर्चा किंवा तर्कसंगत स्पष्टीकरण तो समजू शकला नसता. त्याला सत्य गोष्टी समजाव्यात यासाठी बुद्धांना दुसराच उपाय अवलंबणे जरुरीचे होते. म्हणून ते त्याला म्हणाले, "ठीक आहे, बाजारात जाऊन दोन मडकी घेऊन ये." भगवंत आपल्या मृत पित्यासाठी काही कर्मकांड करण्यास तयार झालेले पाहून त्या तरुणाला खूप समाधान वाटले. तो धावतच बाजारात गेला व दोन मडकी घेऊन आला. भगवान बुद्ध त्याला म्हणाले, "फारच छान. आत्ता असे कर, एक मडके तुपाने भर आणि दुसरे मडके गारगोट्यांनी भर आणि त्यांची तोंडे उत्तम प्रकारे बंद कर आणि ती दोन्हीही मडकी समोरच्या तलावात नेऊन ठेव. भगवंतांनी जसे सांगितले तसे त्या तरुणाने केले. तरुणाने मडकी पाण्यात ठेवल्यावर दोन्हीही मडकी पाण्यात बुडाली. भगवंत म्हणाले, आता एक लांब काठी घेऊन ये व या मडक्यांवर मारून तो फोड. तरुणाला भगवंतांनी आपल्या मृत पित्यासाठी केलेले हे आश्चर्यजनक कर्मकांड बघून खूपच समाधान वाटले. आपल्या जुन्या परंपरेप्रमाणे माणसाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा त्याचे मृत शरीर स्मशानात नेत असे. ते शरीर चितेवर ठेवून त्याला अग्नी दिला जात असे. शरीर अर्धवट जळाल्यावर एका भक्कम काठीने त्याचे डोके खोडले जाई. इथे जेव्हा त्याची कवटी फोडली जाई, अशी मान्यता होती की त्याचवेळी त्याच्यासाठी स्वर्गाचे दार उघडले जाई. काल माझ्या वडिलांना अग्नी दिला व आज भगवंतांनी एक रूपक म्हणून ही मडकी खोडाव्यास सांगितले असणार, असे त्या तरुणास वाटले. तो या कर्मकांडामुळे फारच संतुष्ट झाला होता. बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे त्या तरुणाने एक काठी घेऊन जोरदार फटका मारून ती दोन्ही मडकी मोठ्या त्वेषाने खोडली. त्याचबरोबर एका मडक्यातले सर्व तूप वर येऊन पाण्यावर पसरून तरंगू लागले, तर दुसऱ्या मडक्यातील गारगोट्या मात्र तळाशीच राहिल्या. त्यानंतर भगवंत म्हणाले, छान तरुण गृहस्था, तुझ्यासाठी एवढे केले. आता तुझ्या त्या तांत्रिकांना, मांत्रिकांना आणि पुरोहितांना बोलाव व अशी प्रार्थना करावयास अगर मंत्र म्हणाव्यास सांग की, हे गारगोट्यांनो, वर या आणि हे तुपा, तुपा तू मात्र खाली जा, खाली जा, मला तरी बघू दे हे कसे घडते ते. भगवान, आपण जर माझी थट्टा करायला सुरुवात केलीत, आपण म्हणता प्रार्थनेने तूप खाली जावे वा गारगोट्यावर याव्यात, हे कसे शक्य आहे? गारगोट्या पाण्यापेक्षा जड आहे, त्यामुळे त्यावर येणे शक्य नाही. त्या खालीच राहणार, त्यावर येऊच शकणार नाहीत. हा तर निसर्गाचा नियम आहे. त्याचप्रमाणे तूप हे पाण्यापेक्षा हलके असते व ते पाण्यावर तरंगणारच. ते पाण्यात तळाशी राहूच शकणार नाही. तरुण गृहस्था, तुला तर निसर्ग नियमांची बरीच माहिती दिसते, पण माणसाच्या निसर्ग नियमांना तू कसा समजू शकत नाहीस? जर सर्व आयुष्यात तुझ्या पित्याची कर्मे या गारगोट्यांसारखी जड असतील तर ती त्यांना अधोगतीला नेणार, त्यांना कोण वर काढू शकेल? आणि जर त्यांची कर्मे या तुपासारखी हलकी फुलकी असतील तर त्यांना सद्गतीच मिळणार, त्यांना कोण खाली ढकलू शकेल? जितक्या लवकर आपण निसर्गाचा हा नियम समजू व या नियमांनुसार आपले जीवन जगायला लागू, तितक्या लवकर आपण आपल्या दुःखातून, क्लेशातून बाहेर येऊ. पोहण्याची कला. एकदा एक तरुण प्राध्यापक जहाजातून समुद्र प्रवास करीत होते. ते खूप शिकलेले होते. त्यांच्या नावापुढे पदव्यांची एक लांबच लांब मालिका होती. परंतु आयुष्यातील खऱ्या अनुभवाला मात्र ते पारखे होते. ते ज्या जहाजावरून प्रवास करीत होते त्या जहाजाच्या कर्मचारी वर्गात एक अशिक्षित वृद्ध खलाशी होता. तो वृद्ध खलाशी रोज संध्याकाळी प्राध्यापक महाशयांच्या खोलीवर जात असे व त्यांच्याकडून विविध विषयांवरील विद्ववत्ता प्रचूर माहिती मोठ्या कौतुकाने ऐकत असे. त्या तरुण प्राध्यापकाची ती प्रचंड विद्वत्ता पाहून तो वृद्ध खलाशी अक्षरशः भारावून जात असे. अशाच एका संध्याकाळी नेहमीप्रमाणे गप्पा रंगल्या. तो वृद्ध खलाशी प्रसन्न मनाने खोलीमधून बाहेर पडू लागला. एवढ्यात प्राध्यापक महाशयांनी त्यांना विचारले, काय आजोबा, तुम्ही जिओलॉजीचा अभ्यास केलाच असेल, नाही का? त्यावर आश्चर्यचकित झालेल्या त्या वृद्ध खलाशाने अचंब्याने उलट विचारले, काय म्हणता? जिओलॉजी? नाही साहेब, खरं सांगतो, मी कधीच शाळेत गेलेलो नाही, त्यामुळे अभ्यास म्हणाल तर कोणत्याच शास्त्राचा झालेला नाही. तर मग आजोबा, तुम्ही तुमचे एक चतुर्थांश आयुष्य फुकट घालविलेत म्हणायचे. ते प्राध्यापक महाशय 2 ते 3 दिवस त्या खलाशाला विचारत असे की तुम्ही ओशनग्राफी, मिटिरिओलॉजी इतर अभ्यास केला का विचारत असे आणि त्या खलाशाचे नेहमीचेच उत्तर ठरलेले असे. चौथा दिवस मात्र खलाशाचा होता. तो धावतच प्राध्यापक महाशयांच्या खोलीवर आला. प्राध्यापक महाशय अभ्यासाच्या तयारीतच होते. ते पुस्तक उघडणार एवढ्यात तो खलाशी दार लोटून आत आला व त्यांना म्हणाला, साहेब, तुमच्या स्विमॉलॉजीचा अभ्यास हा झालेला असणार. स्विमॉलॉजी? स्विमॉलॉजी म्हणजे तुम्हाला नेमके म्हणायचे तरी काय आहे? प्रश्न साधा आहे, तुम्हाला पोहता येते ना? नाही, नाही आजोबा, मला पोहता तेवढे येत नाही. काय म्हणताय काय? अरे रे, एवढ्या अगडबंब शास्त्रांचा अभ्यास केलात पण पोहायला नाही शिकलात. साहेब, आपण तर आपले पूर्ण आयुष्य वाया घालविलेत की हो. आपली बोट एका मोठ्या खडकावर आपटली आणि बुडायला लागली आहे. ज्यांना पोहता येते ते थोड्या फार परिश्रमाने जवळपासच्या खडकाला लागतील. पण दुर्दैवाची गोष्ट सांगायलाच हवी की ज्यांना पोहता येत नाही त्यांना मात्र बुडून मरण्यावाचून पर्यायच नाही. माफ करा, आपण मात्र खरोखरच आपले आयुष्य वाया घालविलेत.
जीवनात सखल शास्त्रांच्या नुसत्या प्रचंड पंडिती अभ्यासाची किंमत शून्य आहे. आवश्यकता आहे ती शास्त्रे जीवनात प्रत्यक्ष राबविण्याच्या तारक कलेची. समजा पोहण्यासंबंधीची खूप पुस्तके तुम्ही अभ्यासलीत नव्हे, पुस्तके सुद्धा लिहिलीत, एवढेच नव्हे तर जलतरण शास्त्रावर लांबलचक प्रवचने दिलीत, पण जोपर्यंत पाण्यात प्रत्यक्ष उतरून पोहायला शिकत नाही तोपर्यंत त्या वाचनलेखन चर्चेची किंमत शून्य आहे. जगण्यासाठी शास्त्राबरोबर तरण्याची तारक कलाच आत्मसात करायला हवी.
भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.